हातकणंगले तालुक्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने महाविकास आघाडीसोबत सविस्तर चर्चा आयोजित करण्यात आली. या बैठकीत शेतकऱ्यांचे प्रश्न, विकास कामे व आगामी राजकीय भूमिका यावर सखोल संवाद साधण्यात आलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी यावेळी मार्गदर्शन केले. शेतकऱ्यांच्या अडचणी, पाणी प्रश्न, उसाला दर, शेती उत्पादन खर्च, वीज दर तसेच ग्रामीण भागातील मूलभूत सुविधांचा अभाव या विषयांवर या बैठकीत चर्चा झाली. शेतकऱ्यांच्या हितासाठी महाविकास आघाडीने ठोस भूमिका घ्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
हातकणंगले तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस, शिवसेना, उद्धव ठाकरे गट, स्वाभिमानी शेतकरी संघटना, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि अन्य समविचारी पक्ष डाव्यांच्याबरोबर सुद्धा आमची चर्चा चालू आहे. त्याचबरोबर वंचितबरोबरही चर्चा आमची चालू आहे. या सगळ्यांनी मिळून एकत्रितरित्या या निवडणुकीमध्ये सामोरं जायचं आम्ही ठरवलेलं आहे. कालच शिरोळचं जागा वाटप आमचं पूर्ण झालेलं आहे. हातकणंगलेचं सुद्धा जागा वाटप जवळपास पूर्ण झालेलं आहे. केवळ वंचितबरोबरची चर्चा थोडीशी अर्धवट राहिलेली आहे, अन्यथा इथंसुद्धा जवळपास आम सहमती झालेली आहे आणि ताकदीनं आम्ही ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. हातकणंगले पंचायत समितीवर तर आम्ही बहुमत मिळवूच, पण जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा 11पैकी बहुसंख्य जागा जिंकून आम्ही जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने घवघवीत यश मिळवायचा चंग बांधलेला आहे. जे काही समविचारी पक्ष आहेत, सामाजिक संघटना आहेत, ज्या सध्याचं जे प्रचलित सरकार आहे त्या सरकारमध्ये झालेला भ्रष्टाचार असेल किंवा या सरकारमध्ये असणारा या तीन वेगवेगळ्या राजकीय पक्षांचा पैशाचा चाललेला खेळ असेल, या सगळ्याच्या विरोधात खऱ्या अर्थानं धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा प्रकारचा आमचा हा संघर्ष आहे. याच्यामध्ये खरं तर शेतकऱ्यांचे प्रश्न, सर्वसामान्यांचे प्रश्न, उदाहरणार्थ ग्रामीण पाणी पुरवठा योजनाचा बोज उडालेला बोजवारा आणि त्याच्यामध्ये अनेक गाव पाणी पुरवठ्याची योजना अर्धवट अवस्थेमध्ये पडल्या आहेत, की ज्यासाठी लोकांची वणवण सुरू आहे. शक्तिपीठ महामार्गामुळं या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचं तर नुकसान होणार होतंच, परंतु माणगाव ते पट्टणकोडोली असा जो हा शक्तिपीठचा महामार्गाचा भराव होणार होता, त्यामुळे केवळ हातकणंगले तालुकाच नव्हे तर अख्ख्या कोल्हापूर जिल्ह्याला महापुराचा मोठा धोका निर्माण होणार होता आणि त्याचं समर्थन करणारी मंडळी आज निवडणुकीमध्ये उतरलेली आहे. समर्थन का करते, वेळोवेळी आम्ही स्पष्ट केलेलं आहे की जवळपास 40,000 कोटीमध्ये पूर्ण होणारा रस्ता 1 लाख कोटी रुपयामध्ये करून या प्रकल्पातून 60,000 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार करायच्या हेतूनं हे सगळं चाललेलं होतं आणि त्याला समर्थन करणाऱ्यांना असं वाटत होतं की त्यातले काही टक्के आपल्यापर्यंत पोहोचतील आणि त्या आशेनं ते त्याचं समर्थन करत होते, परंतु तो बेत तुर्तास तूर्त तरी आम्ही हाणून पाडलेला आहे. परंतु शक्तिपीठ महामार्ग कोल्हापूर जिल्ह्यात येऊनच द्यायचं नाही, कारण शक्तिपीठ म्हणजे महापूर आणि त्यामुळं याच्याशी आम्ही चंग बांधलेला आहे. ग्रामीण पाणीपुरवठाची अवस्था तशीच आहे, आरोग्य व्यवस्थेचा बोजवारा उडालेला आहे.